नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या दिलसे कोकणकर या YouTube चॅनलमध्ये. कालचे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, आपण काल जेजुरीला होतो, तिकडून डायरेक्ट रात्री जेवलो वगैरे आणि डायरेक्ट आता आम्ही आलेलो आहोत आळंदीला, ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी, देवाच्या आळंदीला आलेलो आहोत. तर हा आळंदीचा ब्लॉग असणार आहे. सोबत आहे दीपक, परत राज आहे. तर आज इकडच्या आळंदीचा तुम्हाला दर्शन घडवतो, तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला. Indrayani काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची, रामकृष्ण हरी. आम्ही ना त्या साईडला स्टे केलाय आणि अजून गर्दी कमी आहे. तेव्हा इकडे एक धर्मशाला आहे, घासवाला धर्मशाला. सकाळी सकाळी मस्त कॉफी पितोय. अजून आहे ना दुकानं इकडे आहे ना उघडले नाही. 7:30 7:45 वाजलेत आता, लगभग लगभग सुरू होईल. पण हे बघा किती लहान लहान मुलं बघा आलेत आळंदीला. आणि सोबत दीपक आहे. दीपक काय चहा पित नाही आणि राजने चहा प्यायले. मी जरा आज कॉफी मारतोय, तर या कॉफी प्यायला. भाई दर्शन झाला, दर्शन करून आले आणि आम्ही आता चाललोय. ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिर इकडे आहे. हा. दर्शनाला लाईन लावलेली आहे आणि माऊलीचा जयघोष चालू आहे सगळीकडे. हा बघा मंदिराचा कळस, आम्ही लाईन लावले आणि मस्त कळसाचं दर्शन झालेलं आहे. मित्रांनो, माऊलींच्या समाधीचं दर्शन झालं. आतमध्ये शूट करायला काय अलाउड नाही, पण दर्शन मस्त झालं, लगेच झालं. आणि आता बाहेर आलोय. या साईडला आहे ना ज्ञानेश्वरीचं वाचन पारायण चालू आहे. मंदिर परिसर बघा.
या साईडला ना मित्रांनो अजन वृक्ष आहे, त्याच्या दर्शनाला लोकांनी रांग लावलेली आहे. तर चला, या बाजूला ना पालखी आहे ठेवलेली ज्ञानेश्वरांची. हा समोर आहे ना तो सुवर्ण पिंपल आहे. हा बघा, मगाशी आहे ना आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा गर्दी खूप कमी होती, पण आता हा पूर्ण परिसर गजबजून लगेच गेला आहे बघा. लाईनमध्ये ह्या अर्ध्या पाऊण तासामध्ये वगैरे हारांची वगैरे दुकानं. दर्शन झालेलं आहे समाधीचं आणि आता आपण आहे ना Indrayani च्या इकडे जात आहोत. चला, हा बघा, हा बाजारपेठेतून पूर्ण इकडून जात. काय काय दुकान अजून बंद आहेत. समोरच Indrayani नदी आहे, अगदी मंदिराला लागूनच. Indrayani च्या काठी आलोय आणि हे सगळे मंदिराच्या बाजूला Indrayani चा हा परिसर आहे आणि माझ्या समोर ही आहे Indrayani नदी. तर भारी वाटतंय, मस्त आहे. तर चला आपण जाऊन येऊया खाली जरा Indrayani मध्ये. तुम्हाला आवाज येत असेल, समोर कीर्तन चालू आहे नदीच्या त्या बाजूला पलीकडे. आपण अलीकडे आहोत. मित्रांनो, आता आपण जिथे आलोय ना ज्ञानेश्वरी मंदिर, जे हे आता नव्याने बनत आहे, इथे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. आतमध्ये मस्त वेगवेगळे सगळे संत महात्मे आहेत आणि जिथे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली ती दुसऱ्या ठिकाणी आहे. ज्ञानेश्वरी मंदिरापाशी आलोय. नाही चला आता आतमध्ये बघूया जाऊन.
मंदिरात आलोय आणि इकडचा परिसर बघा खूप मोठा, अजून बांधकाम चालू आहे आणि इकडे पारायण चालू आहे, ज्ञानेश्वरी वाचन चालू आहे. आता मित्रांनो आलोय आपण ज्ञानेश्वरांनी भिंत चालवलेली त्या ठिकाणी आणि ते ठिकाण आपण बघणार आहोत. आतमध्ये ज्ञानेश्वरांच्या पादुका आहेत, नंतर ज्ञानेश्वर पादुका. तर मित्रांनो हे बघा, आम्ही आहे ना मित्रांनो, हा राधाकृष्ण कार्यालय आहे, इकडे थांबलोय, उतरलोय. आणि त्यासमोरच हे एक इमारत आहे, खतरनाक वाटतंय बघा, भारी आहे ना. दर्शन करून आलो आणि इकडे आता जेवण बनवण्याचं काम चालू आहे. आता जेवण बनवतोय आम्ही. बुवा काय म्हणताय जेवणाला?
हा जेवणाला आता मिक्स भाजी आहे, बटाटा आहे, वांगा आहे, मटकी आहे आणि बस, बाकी काय नाही.
हा हा,
वांगा नाही, टोमॅटो.
तर कांदा, मिरची, कढीपत्ता सगळं परतून घेतात आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण टमाटर.
हा, राई जिरा टाकलेला आहे. हा, पहिला राई जिरा टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे.
आणि आज सामुदायिक जेवण बनवतात सकाळी सकाळी. सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे माऊलींचा आणि जेवण बनतोय.
अर्धा कांद्याला करपू दे जरा. हा, आता तो ग्रेव्ही मसाला, हळद, जिरा, राई जिरा, कोथिंबीर सगळं.
मसाला टाकलेला आहे, आता सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आतमध्ये मूग आणि मटकी, मूग मटकीची मिक्स भाजी आहे. तर मूग आणि बटाटे आता टाकत आहोत. मस्त.
खाली पाडले बघा, इकडे ऑलरेडी भात झालेला आहे. आम्ही ज्यावेळी दर्शनाला गेलो तेव्हा काही मंडळी अगोदर दर्शन करून आले, त्यांनी भात वगैरे बनवलेला आहे. मस्त उकळी आलेली आहे आणि मंगेशदा पापड तलतायत.
पापड पापड पापड
पापड एक दो क्या झापड.
लिज्जत पापड आहे.
हा यश,
जरा जरा या.
ओ my God,
आलो थांब. बस कसं करू, पुढतील काय तुम्हाला तर परत आलाय सांगा ना मी.
नाही हो काका टाका. तो पॉवर बँक घेऊन आलाय, तुम्ही बघत असाल हातात काय आहे. एकीकडे चार्जिंग चालू आहे आणि एकीकडे ब्लॉग पण बनवतोय. हे भारी आहे.
दोन टाईम.
हे पराठे वगैरे आणलेले आणि खाली जेवण चालू आहे.
हा
आणि हा वरचा जो झाकण आहे ना तो गरम झालाय, त्याच्यावर जे भाकरी वगैरे पराठे होते ते गरम करून मस्त घेत आहोत.
ना इन्फेक्शन दोन टाईम.
एक नंबर काम, एका दगडात दोन पक्षी, धाडे भारी काम.
हा एका हा <laughs>
ओ हो, कोथिंबीर टाकलेली आहे, टाका अजून.
हा वरती कमी असली तर चालतं.
ओ हो हो, बघा आर्याची मजा बघा. जेवणाची पंगत बसलेले आहे आणि सामुदायिक जेवण चालू आहे. बघा, इकडे पण एक लाईन बसलेली आहे. हाय मित्रांनो, जेवण वगैरे झालं आणि इथून निघायची तयारी चालू आहे.
आळंदीवरून
आळंदीवरून निघालो आणि ही आळंदी आता जायचं आहे.
देहूला. हे आळंदी, आता चाललो आपण देहू, देहूवरून देहू गाथा.
हा अच्छा, तर ही व्हिडिओ आळंदीची होती. ही आळंदीची व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.